अक्कलकोट येथील वटवृक्ष स्वामी समर्थांच्या एकशे सेहेचाळीसव्या पुण्यतिथीनिमित्त हजारो भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. यानिमित्त मंदिरात पहाटेपासून विविध कार्यक्रम संपन्न झाले. या प्रसंगी श्रीमंत मालोजीराजे भोसले देवस्थानचे चेअरमन महेश इंगळे, पुरोहित मोहन पुजारी, मंदार महाराज पुजारी आदींच्या उपस्थितीत महानैवेद्य दाखवण्यात आला. या प्रसंगी आमदार सचिन कल्याण शेट्टी, माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे, सचिव आत्माराम घाटगे यांच्यासह स्वामी भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वामी भक्तांना कमी वेळेत सुलभ दर्शन होण्यासाठी नेटके नियोजन केल्याचे दिसून आले.
जारी जमन परंतु
असंच क्लिप घ्या, फोटो क्लिप.
प्रसन्न प्रसन्न होता देशापासून थोडी आंबेपासून कोणती नारळ पटकन चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपल्याला सर्वांना माहीतच आहे की स्वामी समर्थांची एकशे सेहेचाळीसावी पुण्यतिथी आहे आणि त्या पुण्यतिथीच्या निमित्ताने सालाबादप्रमाणे यंदाही श्री वटवृक्ष स्वामी समर्थ मंदिरामध्ये बारा दिवसाचा उत्सव या प्रसंगी संपन्न झाला. यामध्ये नामविना सप्ताह असेल, पारायण सप्ताह असेल, त्यानंतर धर्मसंकीर्तन सप्ताह असेल, त्यानंतर आज जो मुख्य उत्सव आहे त्या दिवशी नामविना सप्ताहाची सांगता असेल, त्यानंतर काल पारायण समाप्तीचं असेल, त्यानंतर धर्मसंकीर्तनाचा जो सप्ताह आहे त्याची देखील सांगता असेल. या सर्व जे उपक्रमाची सांगता आज या प्रसंगी झालेली आहे. त्यानंतर सकाळी परं परंपरेप्रमाणे पहाटे दोन वाजता जी प्रभात फेरी असते ती प्रभात फेरी दररोज म्हणजे प्रकट दिनापासून ते पुण्यतिथीच्या दिवसापर्यंत प्रभात फेरी शहरातील प्रमुख मार्गावरून जाऊन ती समाधी मठापर्यंत जाऊन पुन्हा या मठात येते आणि त्यानंतर पहाटेची काकड आरती दररोज होत असते आणि त्या त्या फेरीचा शुभारंभ प्रकट दिना दिवशी झालेला असतो आणि ते.